वरून मेकअप करणं गरजेचं नसतं, आतमधून सुद्धा डाएट व्यवस्थित असणं गरजेचं असतं. सो तुझं काही असं स्पेसिफिक डाएट आहे का, किंवा तू फॉलो करते का, किंवा तशा काही टिप्स तू देऊ शकते का?
ॲब्सोल्युटली. मला तर मी फूडी आहे हे माहिती आहे लोकांना.
हां. <chuckles>
मला कंट्रोल करताना जरा एक डिफिकल्टी होते.
हं. हं.
पण माझी एक फिलॉसॉफी आहे.
ओके.
मी बॅलन्समध्ये करते आणि वर्कआउट आणि माझं एक्सरसाइज रुटीन असतो.
हं. हं.
पण जेव्हा मला खायचं आहे, पिझ्झा खायचा आहे, तर मी त्याच्यात असा कॉलीफ्लॉवर बेस पिझ्झा नाही खाणार. मी नॉर्मल चीज पिझ्झा खाईन.
<laughs> हं, हं.
सो जंक फूड जेव्हा मला खायचं असतं त्याच्यात मी चीट नाही करत. मी फुल फ्लेजेड खाते.
ओके. हं.
पण ते तुम्हाला प्रमाण आणि कधी खाताय.
हं.
मी नॅचरली संध्याकाळी लवकरच जेवते because माझा ॲज अ स्विमर मी 10 वर्ष स्पोर्ट्समध्ये टाईम स्पेंड केला आहे.
okay. हं, हं, हं.
सो एक मेटाबॉलिझम आणि जनरल शिस्त माझ्यात ऑटोमॅटिक आहे की 7 वाजता मी जेवते.
हं. अच्छा.
सो because of that कुठेतरी माझी बॉडीचं सायकल चांगलं आहे.
हं.
मला गोड खूप आवडतं. सो बिगेस्ट स्ट्रगल माझा असतो की गोड I think तुम्ही कधी काय खाता that is more important than काय खाता.
कंट्रोल करणं. हं. हं. हं.
तर टायमिंग बघणं खूप गरजेचं आहे.
राइट.